देवी करिता तुम्ही देवीचं भजन करत नाही ना, तुम्ही त्या पांडुरंगाचं भजन करता. पण ऐका ना, असा नियम आहे कीर्तनात, कोणताच कीर्तनकार असो, कीर्तनात असा नियम आहे की जोपर्यंत आराध्य दैवत भगवान पंढरीनाथाला नमन होत नाही तोपर्यंत कीर्तनाला सुरुवात होत नाही. मग आता काही काहींना प्रश्न पडला असेल, मग एवढे देव आहेत, गणपती आहे, कृष्ण आहे, श्रीरामजी आहेत, अनेक देव आहेत, अनेक देवी आहेत, त्यांना नमन नाही करत नाही, मग तुम्ही फक्त पांडुरंगालाच वंदन का करता? त्याचं कारण आहे बघा की हाती घेतलेले कार्य हे निर्विघ्नपणे पार पडावं, या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचे विघ्न येऊ नये, त्याकरिता प्रथम नमन त्या पांडुरंगाला करायचं असते. दुसरे वंदन संतांची, संतांना का? कारण संत लोक असे आहेत, आपण काय करतो, फक्त आपण स्वतःचा भला करतो, आपण स्वतःचं कल्याण करतो, करतो ना? आपण दुसऱ्याच्या कल्याणाचा कधीतरी मार्ग शोधतो का? बोला, आपण दुसऱ्याच्या कल्याणाचा मार्ग कधीतरी आपल्या मनात आणतो का? बोला. झोपले का काही? झोपले का? मग बोलत का नाही? झोपले नाही ना, बोलत नाही. ऐका काय सांगत होती, आपल्या मनात लोकांविषयी कधी चांगली भावना येईल का? लोकांचं कल्याण, या जगाचं कल्याण आपल्या विचारात येतील, येतील का? नाही. म्हणून तर आपल्याला वंदन नाही केलं जात कीर्तनात, संतांना करतात का? कारण संत सांगतात काय, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविधी परोपकारे. त्या संतांना वंदन कीर्तनात करावं लागतं. त्याच्याही पलीकडे जाऊन ज्यांनी मला घडवलं, पडवलं, शिकवलं, ब्रह्मविद्येचं शिक्षण दिलं आणि या गादीपर्यंत मला ज्यांनी पोहोचवलं, असे माझे आई बाबा आणि माझे गुरुवर्य हरिभक्त परायण लांडगे बाबा.
हरिभक्त परायण रेपाडे बाबा या वंदन यांना सुद्धा धन्यवाद. का? कारण यांनी जर मला चांगली वाट दाखवली नसती तर आज मी तुमच्या समोर या गादीवर उभी राहिली राहिली असते का? आता तुम्ही असं करता त्याला हो समजू की असं करता त्याला हो समजू? तुम्ही असं करता मग त्याला हो समजू की असं करता त्याला हो समजू की हो म्हणाल त्याला हो समजू? बोला, हो म्हणाल ना? नाही आहे का मी तुमच्या मुलीसारखी? नाही आहे, कार्यकारी आहे, काही नाही होत. कारण माझं नावही काय आहे? माझं नाव काय आहे माहिती आहे ना तुम्हाला? माझं नाव काय आहे? मी कोणत्या गावची आहे माहिती आहे ना तुम्हाला? माहिती आहे का? कोणतं गाव यांचं? कोदामेंढी ग्रामवासी. तुम्हाला माझं नाव माहिती आहे ना? माझं गावही माहिती आहे, बरोबर ना? सांगण्याची गरज आहे का नाही? सांगू एकदा. उमर से भोली भाली मैं तो हिंदुस्तानी हूँ. ऐका, गाणं नाही म्हणत आहे, माझा परिचय सांगत आहे, शब्दाकडे लक्ष द्यायचं. उमर से भोली भाली मैं तो हिंदुस्तानी हूँ, उमर से भोली भाली मैं तो हिंदुस्तानी हूँ, भारत देश की बेटी मैं तो काजल दीदी हूँ, भारत देश की बेटी मैं तो काजल दीदी हूँ.
उमर से भोली भाली मैं तो हिंदुस्तानी हूँ, उमर से भोली भाली मैं तो हिंदुस्तानी हूँ. भारत देश की बेटी मैं तो काजल दीदी हूँ, भारत देश की बेटी मैं तो काजल दीदी हूँ.
उमर से भोली भाली मैं तो हिंदुस्तानी हूँ, उमर से भोली भाली मैं तो हिंदुस्तानी हूँ, भारत देश की बेटी मैं तो काजल दीदी हूँ, भारत देश की बेटी मैं तो काजल दीदी हूँ.
उमर से भोली भाली मैं तो हिंदुस्तानी हूँ, उमर से भोली भाली मैं तो हिंदुस्तानी हूँ.
जय हो श्री राधे,
भारत देश की बेटी मैं तो काजल दीदी हूँ, भारत देश की बेटी मैं तो काजल दीदी हूँ, भारत देश की बेटी मैं तो काजल दीदी हूँ.
श्री राधे.
क्या नाम पता है मेरा, सुन सब भाई लोग जरा. क्या नाम पता है मेरा, सुन सब भाई लोग जरा. जिला भंडारा मांडवी गांव की मैं देशभक्ति हूँ. जिला भंडारा मांडवी गांव की मैं देशभक्ति हूँ. भारत देश मांडवी गाव के काजल देवी, भारत देश मांडवी गाव के काजल देवी.
हरी श्री राधे. देवी मा म्हणेल ना, आणि असं म्हणेल, रागवेल की आनंदी होईल?
राघवेल.
रागवेल. मग आपल्याला ती आनंदाने झोपू देणार का? ती आपल्याला आनंदाने झोपू देणार झोपू देणार नाही.
नाही.
झोपला ना तुम्हाला बेडवर खाली पाडल्याशिवाय राहणार म्हणून सर्वात अगोदर कोणाचं धन्यवाद करणं गरजेचं आहे?
नाही. माता राणी.
कोणाचं भजन करणं गरजेचं आहे? त्यांचं. याला आवाज द्या जरा थोडा आवाज. हरी श्री राधे. म्हणून फक्त बघा, आपण सर्व त्या आईच्या मंदिरात आलो आलो ना, मग फक्त 2 मिनिटासाठी काम थांबवा. तुम्हाला असं म्हणणार नाही की पूर्ण काम थांबवा, फक्त 2 मिनिटासाठी. आणि सगळ्यांनी हाताने टाळी आणि मुखाने मुखाने भोजन नाही, भोजन नाही, मुखाने भजन करायचंय.
भजन.
कराल ना? बोल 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 बोल
बोल बोल बोल बोल बोल बोल बोल बोल बोल.
बोल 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 बोल.
बोल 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 बोल.
बोल जयकारा मात शेरवाली का.
हाँ, जो मेरी मैया के दर पे सच्चे मन लेकर जाए, भर भर झोली लाए.
खाली झोली
हाँ, जो मेरी मैया के दर पे सच्चे मन से आए, खाली झोली लेकर जाए, भर भर झोली लाए.
खाली झोली लेकर आए, भर भर झोली लाए. खाली झोली लेकर आए, भर भर झोली.
हाँ, खुला भंडारा मात शेरावाली का, मात शेरावाली का, मात शेरावाली का.
बोल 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 बोल.
बोल जयकारा मात शेरावाली का, मात शेरावाली का, मात शेरावाली का. त्यांनाही धन्यवाद. आणि ज्यांच्यामुळे मला तिथे कीर्तन करण्याची संधी मिळाली, की ज्यांनी मला कीर्तनासाठी कॉल केलं, होत असतात. तो मानव, तो माणूस, तुम्ही सुद्धा मानव आहेत, मी सुद्धा मानव आहे. जर माझ्या मुखातून कुणी धन्यवाद करून घ्यायचं राहिले असतील, बालगोपालांना सुद्धा धन्यवाद. कुणी जर धन्यवाद करून घ्यायचं राहिले असतील माझ्या मुखातून, त्यांना माझ्या वारकरी संप्रदायाच्या यमाप्रमाणे काही मस्तक हे पायावरी या वारकरी संतांचे, त्यांना खूप मोठा धन्यवाद. आणि ज्यांना माहिती आहे की आज ताईचे कीर्तन आहे आणि असं माहिती असून सुद्धा जे घरून कीर्तन ऐकत आहेत त्या लोकांना सुद्धा खूप मोठा धन्यवाद. ज्यांना माहिती आहे की कीर्तन आहे पण कशाला त्या मंदिरात जायचं गरमीमध्ये, आपण छान घरी पंखा लावू आणि छान झोपून कीर्तन ऐकू, आपल्याला घरीच आवाज येतो ना, असेही काही लोक असतील आणि अशाही लोकांना खूप मोठा धन्यवाद. ज्यांना माहिती की आज कीर्तन आहे तरी सुद्धा काही लोक असं विचार आला का? आलं असेल ना, पण ऐका ना, त्याचंही कारण आहे. तुम्ही कीर्तनाला आलात, ते कीर्तनाला आले नाही. मग मला सांगा, तुम्ही कीर्तनाला आलात, तुम्ही कोणाच्या मनाने आला? जोरात बोला, माझे वय होत चालले, मला आवाज थोडासा कमी येतो आता. जोरात बोला. तुम्ही कुणाच्या मनाने आला तुम्ही कीर्तनाला? स्वतःच्या. मग जर तुम्ही स्वतःच्या मनाने येऊ शकताय तर मग घरी जे लोक आहेत ते सुद्धा स्वतःच्या मनाने कीर्तनाला येऊ शकतात, येऊ शकतात ना? मग ते का नाही आले? पण ऐका, किमान मी तरी म्हणेन की तुम्ही तुमच्या मनाने कीर्तनाला आले
नाही.
तुम्ही तुमच्या मनाने कीर्तनाला आले नाही का? कारण असं म्हणतात बघा, सपने तो सभी सजाते हैं, अरे सपने तो सभी सजाते हैं, सजकर टूट जाते हैं, और हरि कथा कीर्तन में वही आता है जिन्हें खुद भगवान बुलाता है, जिन्हें खुद भगवान बुलाता है. साक्षात भगवंताने तुम्हाला बोलावलं म्हणून तुम्ही इथं म्हणून तुम्ही इथं आलात.
आलो.
साक्षात भगवंताने आम्हाला इथं बोलावलं म्हणून आम्ही इथं तूने मुझे बुलाया शेरावालिए, मैं आया मैं आया शेरावालिए, हो तूने मुझे बुलाया शेरावालिए, मैं आया मैं आया जोतवालिए.
आलो. ओ तूने मुझे बुलाया शेरा वाले, मैं आया मैं आया शेरा वाले. ओ तूने मुझे बुलाया शेरा वाले, मैं आया मैं आया जोता वाले.
हो तूने मुझे बुलाया शेरावालिए, मैं आया मैं आया जोतवालिए, हो तूने मुझे बुलाया शेरावालिए, मैं आया मैं आया जोतवालिए, ओ जोता वालिए, पहाड़ा वालिए, ओ मेहरा वालिए, हो
तूने मुझे बुलाया शेरा वाले, मैं आया मैं आया जोता वाले.
जय हो.
ओ तूने मुझे बुलाया शेरा वाले, मैं आया मैं आया जोता वाले.
जय करा शेरावालीचा, बोल साचे दरबार की जय.
जय हो.
त्यांनी बोलवलं म्हणून त्यांना सुद्धा धन्यवाद आणि सगळ्यांना धन्यवाद करून माझ्या कीर्तनाला सुरुवात. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी आजच्या कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग महान भागवत भक्त, जगद्गुरु, जगतमान्य, जगत वंदनीय, देहू ज्यांना संतांचा आत्मा म्हणतात. आपण सर्व एका व्यक्तीला घाबरतो. ऐका, लक्ष द्या. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती, या जगात आलेला प्रत्येक व्यक्ती एका व्यक्तीला घाबरतो. तो कोण? कुणाला घाबरतो आपण? कुणाला घाबरतो आपण? काकाजी, कुणाला घाबरतो आपण? महिला मंडळी, कुणाला घाबरता तुम्ही? काकाजी, कुणाला घाबरता? पत्नीला नका म्हणू, कारण नवरात्र सुरू आहे. नवरात्र सुरू आहे, तिचे किती रुपये आहेत मग? भरपूर रुपये आहेत. तिला थोडं घाबरावं लागते, पत्नीला थोडं घाबरावं लागते. आणि तुम्ही कोणाला घाबरता? तुम्ही कोणाला घाबरता? तुम्ही कोणालाच घाबरत नाही का? कारण जो मुख्यमंत्री आहे, जो मुख्यमंत्री आहे तो आपला कोण आहे? लाडका मग कुणाला घाबरण्याचं काही कारण आहे?
भाऊ.
काहीच कारण नाहीये. पण ऐका, तुम्हीही घाबरता, मीही घाबरते. कुणाला? यमाला. कुणाला?
यम.
माझा आवाज स्पष्ट करते ना? कळत आहे ना? तुम्ही घाबरता, मी घाबरते यमाला. मग हा यम कुणाला घाबरतो? यम कुणाला घाबरतो का? बोला, यम कुणाला घाबरतो का? पण यम घाबरतो, यम घाबरतो. आता तुम्ही म्हणाल, ताई यम तर सर्वश्रेष्ठ आहे, तो कुणाला घाबरत पण यम हा एका व्यक्तीला घाबरतो.
नाही.
कोणाला घाबरतो? की ज्यांना संतांचा आत्मा म्हणतात, ज्यांना अभंग वाङ्मयाचा महामेरू म्हणतात आणि ज्यांना जगद्गुरु ही पदवी दिलेली आहे. असं कोण असेल बरं? कोण असेल? तुकाराम, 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, तुकाराम, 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 तुकाराम.
नाम घेता का प्रेम, नाम घेता का प्रेम, तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
कोणाला घाबरतो यम? नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, तुकाराम तुकाराम. त्या श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग मी आज या सेवेकरता घेतलेले आहे. आणि या अभंगात तुकाराम महाराज तुम्हाला आम्हाला काय सांगतात की गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या. तुकाराम महाराज सांगतात की गोकुळामध्ये एवढं सुख, एवढं सुख, एवढं सुख कशामुळे? आज आपल्या कोदामेंढी गावामध्ये एवढं सुख आहे, कशामुळे आहे? एवढा आनंद आहे कशामुळे आहे? बोला, कशामुळे तुमच्या गावात आज आनंद आहे? कशामुळे आनंद आहे? हा, अरे खेल बंडा खेल बंडा खेल बंडा रे,
खेल बंडा खेल बंडा खेल बंडा रे,
हे खेल बंडा खेल बंडा खेल बंडा रे,
खेल बंडा खेल बंडा खेल बंडा रे,
ओ भाई आ गई सुहानी खेल बंडा रे,
अरे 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 खेल बंडा खेल बंडा खेल बंडा रे,
खेल बंडा खेल बंडा खेल बंडा रे,
हे खेल बंडा खेल बंडा खेल बंडा रे,
खेल बंडा खेल बंडा खेल बंडा रे,
ओ भाई आ गई सुहानी खेल बंडा रे,
अरे आ गई सुहानी खेल बंडा रे,
अरे आ गई सुहानी खेल बंडा रे. जय हो श्री राधे.
ओ बंडा माई के द्वारे, ओ बंडा निकले जवारे, ओ बंडा माई के द्वारे, ओ बंडा निकले जवारे। अरे खेल बंडा खेल बंडा खेल भंडारे, ए खेल बंडा खेल बंडा खेल भंडारे। ओ भाई आ गई सुहानी खेल भंडारे, गाड़ी आ गई सुहानी खेल भंडारे। ओ बंदा भगते गाए, ओ बंदा ढोल बजाए, ओ बंदा भगते गाए, ओ बंदा ढोल बजाए। अरे खेल बंडा खेल बंडा खेल भंडारे, अरे खेल बंडा खेल बंडा खेल भंडारे। ओ भाई आ गई सुहानी खेल भंडारे, गाड़ी आ गई सुहानी खेल भंडारे, गाड़ी आ गई सुहानी खेल भंडारे, गाड़ी आ गई सुहानी खेल भंडारे। जय करा शरालिका बोल साचे दरबार की
जय हो.
आज आपल्या गावात दही काला आहे, महाप्रसाद आहे, महाप्रसाद दही काला, म्हणून आज आपल्या गावामध्ये आनंद आहे. मग त्या गोकुळामध्ये काय झालं होतं की त्या गोकुळात आनंद झाला? तर त्या गोकुळामध्ये काय झालं की बाळकृष्ण नंदाघरी आनंद रडणारे, साक्षात बाळकृष्णाचं प्राकट्य त्या नंदाघरी झालं होतं. आणि त्या गोकुळाच्या सुखाला अंतही. आणि बघा जसं त्या आता तुम्हाला प्रत्येक वर्षी इथं काल्याचे कीर्तन होते, होते का? प्रत्येक वर्षी इथं काल्याचे कीर्तन होते. मग याचा अर्थ की प्रत्येकाला माहिती आहे की काला म्हणजे काय, काला कशासाठी करावं, मग काल्यात काय करायचं, ते उच्चारावे देवे केले ते गोकुळी. भगवान श्रीकृष्णाने जे चरित्र गोकुळात केलं त्या चरित्राचा उच्चार फक्त काल्याच्या कीर्तनात करायचे असते. मग बघा तुम्ही सगळे इथं उपस्थित झालात, आपल्याला सुख कुठं भेटणार? सुख कुठं आहे? सुख कुणाच्या घरी आहे? हात वर करा. एकही व्यक्ती घरी सुख नाही. तुमच्या घरी सुख आहे?